नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत तोयांतुले ऊंडे. ही कर्नाटकातल्या कोंकणी सारस्वतांची रेसिपी आहे. बँकेमध्ये लंच ब्रेकला जेवताना त्यांचे बरेचसे पदार्थ मला समजले, काही पदार्थ आवडले सुद्धा. मग कुतूहलाने मी त्यांच्या रेसिपी विचारून घेतल्या. तोयांतुले ऊंडे ही त्यातलीच एक रेसिपी आहे. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. तोयांतुले ऊंडे करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही एक वाटी मी तुरीची डाळ घेतली आणि ती कुकरमध्ये तीन शिट्या काढून घेतलेल्या आहेत. या डाळीमध्ये मी काहीही घातलेले नाहीये. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, हिंग, मीठ, तेल, या दोन सुक्या लाल मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे, कोथिंबीर, एक मिरची बारीक चिरून घेतली आहे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. प्रथम ना आपण ऊंडे करून घेऊया, म्हणून त्यासाठी मी मध्यम गॅसवरती हे एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक वाटी पाणी घालूया. आपण एक वाटी पीठ घेतले म्हणून एक वाटी त्याला पाणी घालूया. छोटा अर्धा चमचा मी मीठ टाकते आणि एक चमचा साधारण तूप घालते. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेल पण घालू शकता. ॲक्च्युली ना ती लोकं खोबरेल तेलामध्ये करतात ते, पण खोबरेल तेल माझ्याकडे नव्हतं म्हणून मग मी तूप करते. तुपाचा पण स्वाद खूप छान लागतो. आता पाण्याला उकळ आली की आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत त्याच्यामध्ये. पाण्याला तर उकळ आलेली आहे, तांदळाचं पीठ घालूया. तर ते कसं घालायचं, थोडं थोडं घालायचं, ढवळायचं, थोडं घालायचं, ढवळायचं. गॅस मध्यम करूया आणि हे ढवळून घेऊया. मी गॅस घालवते आता, कारण उकड झालेली आपली. आणि हे पीठ आपण साधारण पाच मिनिटं तरी झाकून ठेवणार आहोत. आपली उकड मुरते आहे तोपर्यंत आपण मध्यम गॅसवरती एक पॅन ठेवूया आणि त्याच्यामध्ये ही जी डाळ घेतलेली आहे ना आपण करून, कुकरमध्ये फक्त तीन शिट्या घालून घेतलेल्या आहेत, बाकी आता मी काही घातलेले नाहीये. ती डाळ ह्याच्यात ओतूया पॅनमध्ये.
आणि पळीने छान घोटून घोटून एकजीव करून घेऊया आपण. त्याच्यामध्ये डाळा डाळी दिसता कामा नयेत, असे डाळीचे कण किंवा डाळ अख्खी डाळ अशी दिसता कामा नये. घोटून घोटून आपण एकजीव करून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा. आणि आता ह्या डाळीमध्ये हे मी कोमट करून घेतलेलं पाणी आहे ते घालायचं. ह्या डाळीमध्ये अगदी हवं तेवढं पाणी तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढं घालू शकता, कारण हे अगदी आपण धमकवणी म्हणतो ना, पाणी पातळ, तसं करायची डाळ ही. आणि तोयांतुले ऊंडे याचा अर्थ, रेसिपीचा अर्थ म्हणजे तोय म्हणजे ही डाळ, डाळीला ती लोक तोय म्हणतात. जे सारस्वत लोक, कोंकणी सारस्वत आहेत ना समाज, ते डाळी आपण डाळ म्हणतो त्यांना ते तोय म्हणतात. मग तोया तो तोयांतुले ऊंडे म्हणजे डाळीतले ऊंडे, डाळीमध्ये मुरलेले ऊंडे, म्हणून तोयांतुले ऊंडे असं त्या रेसिपीला नाव पडलेलं आहे. तर आता ही डाळ एकदम पाणी पातळ का करायची, तर त्या उंड्यांमध्ये ही डाळ शिरली पाहिजे ना, म्हणून ही अगदी पाणी पातळ, ही जर घट्ट ठेवली तर ते उंड्यांमध्ये शिरणार नाही. डाळीला उकळ येईपर्यंत आपण जी उकड घेतलेली आहे ना ती मळून घेऊया. आपली उकड थोडीशी थंड झालेली आहे, आता ती मळायला घेऊया. थोडी पसरून ठेवूया म्हणजे पटकन ती जरा गार होईल, कारण हात भाजतात ना त्यांनी. तर आता काय करायची आयडिया करायची एक, ही आपली वाटी आहे ना, त्यांनी आधी पहिल्यांदा थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे मिक्स करण्यासाठी मदत होते त्यांनी, आणि आपले हात पण भाजत नाहीत. थोडीशी थंड झाली ना त्यामुळे पसरून वाटीने केल्यामुळे इझी पण पडतं आपल्याला. पण एकदम खूप गार करायचं नाही, नाहीतर मग आपल्याला पीठ मळायला त्रास होतो. जरा गरम असतानाच आपली उकड मळायला घ्यायची आणि चांगली त्या पिठाला इरी आली पाहिजे असं पीठ मळायचं.
चपातीचं पीठ मळतो ना तसंच मळायचं. पुढे न्यायचं मागे आणायचं, पुढे न्यायचं मागे आणायचं, म्हणजे त्या पिठामध्ये इरी निर्माण होते आणि मग आपले ऊंडे छान होतात. ऊंडे म्हणजे गोळे, गोळ्याला ते लोक ऊंडे म्हणतात. तोयांतुले ऊंडे म्हणजे डाळीतले गोळे. पिठाला आपली छान आता इरी आलेली आहे. दोन तीन मिनिटं तरी असं पीठ मळून घ्यायचं. आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. आता त्याचे ऊंडे करायला घेऊया. छोटे छोटे ऊंडे करायचे. तुम्हाला मोठे आवडत असतील तर चालतील, पण मी छोटे करते. आणि त्याला असं क्रॅक आलं नाही पाहिजे, भेगा आल्या नाही पाहिजे, असं इवन सगळीकडे बरोबर आलं पाहिजे, म्हणजे त्याला भेगा किंवा क्रॅक येता कामा नये. मी सारस्वतांचं बटाट्याचं सॉन्ग ही त्यांची अगदी पॉप्युलर डिश आहे, ती पण मी केलेली आहे. वेळ मिळेल तेव्हा तो व्हिडिओ माझा नक्की बघा. सगळे ऊंडे करून घेते या पिठाचे. आपले सगळे ऊंडे करून झालेले आहेत. आपल्या डाळीला छान उकळी आलेली आहे आणि ती एकजीव पण झालेली आहे बघा. गॅस मोठा ठेवायचा, गॅस आता मध्यम ठेवायचा नाही किंवा स्लो पण ठेवायचा नाही. आता त्याच्यामध्ये आपण तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला, मी छोटा अर्धा चमचा मीठ घालते आहे. आणि आता डाळीला छान अशी उकळी आलेली आहे तेव्हाच आपण काय करायचं, आपण जे तयार केलेले ऊंडे आहेत ना, हे तयार केलेले आपले ऊंडे ते आता घालायचे त्याच्यामध्ये. डाळीला उकळी आल्याशिवाय हे ऊंडे त्या डाळीमध्ये घालायचे नाहीत, नाहीतर ते फुटतील. आता एक एक उंडा आपण टाकूया डाळीमध्ये.
ऊंडे आपले शिजलेलेच आहेत, डाळ पण शिजलेली आहे, पण आता डाळ जी डाळीचं पाणी आहे ते उंड्यांमध्ये जाऊन ऊंडे चांगले रुचकर व्हायला पाहिजेत, म्हणून आपण वाट बघायची एक पाच मिनिटं. डाळीमध्ये ऊंडे उकळत ठेवून पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपले ऊंडे आकाराने मोठे पण झालेले आहेत. आपण छोटे छोटे केलेले डाळीमध्ये मुरून ऊंडे आपले मोठे झालेले आहेत. मगाशी मी वेगळ्या पॅनमध्ये डाळ केली होती, म्हणजे तोय केलेली, पण ती उतायला लागली लहान असल्यामुळे, आता म्हणून मी मोठं भांडं ठेवलंय. म्हणजे तोय झालेली आहे. आता त्याच्यावरती फोडणी द्यायची. फोडणी ह्या रेसिपीची महत्वाची की आहे. आता मी हा गॅस घालवते आणि फोडणी देऊया आपण त्याला. ह्या रेसिपीची की आहे ती म्हणजे फोडणी, म्हणून त्यासाठी मी एक कडकडीत तेल तापवून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याची फक्कड फोडणी करून टाकूया. राई, थोडं जिरं, कढीपत्त्याची पानं, ठेचलेला लसूण थोडा, हिंग घालायचं, हिंग जरा सरस घालूया, सुक्या लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या दोन तीन दोन तीन तुकडे घालते मी. आपली डाळ तयारच आहे. ऊंडे आकाराने केवढे मोठे झालेत बघा, छान. फोडणी आपली अशी छान चरचरीत बसलेली आहे.
आपलं गरमागरम आणि मऊ लुसलुशीत तोयांतुले ऊंडे तयार आहेत. ही वन पॉट मील रेसिपी आहे. ही एक डिश खाल्ली की दुसरं काही खायची गरजच राहत नाही. हे पूर्ण अन्न आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.